टावेल बिवेल कायच नाही आणलं.
काल
आता काय?
खेकडा आहे.
हां हां गांगवाय.
मित्रांनो, आपल्याला बऱ्यापैकी साईजची खेकडे भेटले.
खेकड.
हो चालेल ना.
हा.
हे बघा मित्रांनो, इथं पण एक मस्त मोठ्या साईजची चिंबोरी भेटले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याकडे चार पाच दिवस झाले सतत पाऊस चालू आहे आणि त्यानिमित्ताने मित्रांनो आज आपण नाईट fishing साठी निघालो आहे. तर आपल्या सोबतीला आज सोनासुद्धा आहे. तर मित्रांनो, आज आपण नाईट fishing म्हणजे खास करून वामाशे पकडण्यासाठी आलो आहे. कारण मित्रांनो, आता वामाशे किंवा इतर माशांना गाभोळायला तर असे मित्रांनो पाऊस पडला की ते भेटायला जरा सोपे जातात, म्हणून आज आपण नाईट fishing साठी निघालो आहे. तर चला मित्रांनो, नदीवर जाऊया. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, आता पुढचा व्हिडिओ नदीवर गेला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपण नदीवर तर पोहोचलो आहे आणि आज मित्रांनो जरा आपली तब्येत पण जरा खराबली आणि मित्रांनो पाणी पडलं त्याच्यामुळे आपल्या नदीला पाणी शक्यतो गडूळच असेल, कारण चार पाच दिवस झाले सतत पाऊस चालू आहे. तरी पण मित्रांनो आता पोहोचलो तर बघू किती पाणी आपल्याला बॅटरीचे विजोडून समजते. इथं पाणी भरपूर गडूळ आहे मित्रांनो. हे बघा, मासे पण मित्रांनो व्यवस्थित समजत नाही, बारीक मासे ते तरी. खेकडा बारीक
हम्म ते बी चांगली काय मयंक ना.
कोणा ये एवढा नाही ये
हा. थोडा चांगलं.
मित्रांनो, हे बघा खेकडा किती <laughs> मोठ्या साईजचं आहे. तर एकदम छोटे छोटे मित्रांनो खेकडा आहेत. पाऊस झाला मित्रांनो, पण
राहते काय तेव्हा बाव बाव
एवढं तर
टीचर जाऊ असं काय का
चढतील हो.
त्या
कुठं
तशीच हा बारकाली सांगितली आता.
या या काढ नको जरा मग गावले सर.
टावेल बिल कास नाही आणला?
काय
आता काय?
खेकडा आहे.
हां हां, गांगवा आहे.
मित्रांनो, आपल्याला बऱ्यापैकी साईजची खेकडे भेटले.
खेकड.
हो, चालूच करूया.
हम्म? हम्म.
ठोका खाऊ का?
जाम लोक. हम्म?
टोक
हम्म.
कडा कडा
हाणला.
हा बघा मित्रांनो, आपला टोका आणि दुसरा पण मित्रांनो सापडला वाटतं, तो पण आहे. हा एक. आता मित्रांनो गाभोळ्याला बघा,
हम्म. गाभोळ्याला होता.
गाभोळ्याला एकदम.
संपलं तुमचं.
तिकडं जे
हा मित्रांनो, परत एक टोका भेटला. आज मामाशी पकडण्यासाठी मित्रांनो आलो होतो, पण मामाशीत काय भेटत नाही, फक्त टोका माशी भेटतात.
हम्म.
खडकावाय खडकावाय.
हा.
मित्रांनो बघा किती मोठ्या साईजचा भेटला बघा, हे बघा.
येतो येतो.
अजून एक मित्रांनो त्याच साईजचा भेटला.
फ्लॅश टाईम नाही पेटत,
फ्लॅश नाही पेटायला, नाही मला पेटायला.
चालेल ना.
हा
हे बघा मित्रांनो, इथं पण एक मस्त मोठ्या साईजची चिंबोरी भेटली.
बाबा मोडत नाही.
मोडच नाही.
बस.
ये इकडे चल.
हम्म.
ते ते मासा
होताय का
ह्या येतील हो.
ते? ते राहू दे.
नाही ना
नाही त्या एक तसाच आहे हो, त्याचा येईल.
मित्रांनो. हां, आपण मित्रांनो आलो होतो वा मासे पकडण्यासाठी, पण वा मासे तर नाही भेटले, आपण खेकडेच पकडले.
ते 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 पळाले,
तर हे बघा मित्रांनो, वा मासे मित्रांनो नाही भेटले, पण खेकडे तरी भेटले. भाजीपुरतं मित्रांनो तरी खेकडे भेटले.
पळतात.
हे बघा मित्रांनो, एवढे मासे आपल्याला भेटले. मित्रांनो जे मासे पकडायला आलो होतो ते मासे सोडून इतर सर्व मासे भेटले, ते पण मित्रांनो बऱ्यापैकी मोठ्याला साईजचे आहेत. मित्रांनो आपण जे मासे पकडायला आलो होतो ते तेच मासे मित्रांनो भेटले नाही आणि आपल्याला फक्त खरू मासे आणि टोक मासे आणि खेकडेच मित्रांनो भेटले. तर मित्रांनो आता आपण काय रेसिपी बनवणार आहे, कारण आपल्याकडे थोडं थोडं पाऊस पण चालू झाला आहे. तर जाऊया वगैरे मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. लव भेटूया मित्रांनो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.